केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी समर्थ युवा फाउंडेशन आणि स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने Hadapsar परिसरातील ससाणेनगर, लोखंडी पूल, लक्ष्मी कॉलनी आणि काळेपडळ येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर, आयुष्यमान भारत कार्ड शिबिर, आधार कार्ड शिबिर, संजय गांधी आणि श्रावणबाळ योजना तसेच उत्पन्न दाखला शिबिराचं आयोजन स्मिताताई तुषार गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. स्थानिक नागरिकांकडून या शिबिरांना प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून प्रत्येक शिबिरावर सातशे पेक्षा अधिक नागरिकांनी विविध सेवा आणि तपासण्यांचा लाभ घेतला. एकूण तीन हजार पेक्षा जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. शिबिरातील मोफत आरोग्य तपासणी, डोळे, दात, रक्तदाब, साखर, कोलेस्ट्रॉल, महिलांसाठी स्तन कर्करोग तपासणी, तर आधार सेवामध्ये अपडेट, फोटो, पत्ता, नावबदल, लिंकिंग, आयुष्यमान भारत योजना नोंदणी, संजय गांधी व श्रावणबाळ योजना आदींचा नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी पासष्ट वर्षावरील व दिव्यांग, निराधार, विधवा, अनाथ लाभार्थींसाठी दीड हजार मासिक अर्थसहाय्याच्या नोंदणीसाठी ज्येष्ठांची संख्या लक्षणीय होती. या भव्य सेवेच्या उपक्रमाला माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, माजी नगरसेवक उज्ज्वलाताई जंगले, माजी नगरसेवक योगेश ससाणे, आरपीआय Maharashtra प्रदेश अध्यक्षा श्रीमती शशिकलाताई वाघमारे, भाजप Pune शहर उपाध्यक्ष संदीप दळवी, भाजप Hadapsar vidhansabha अध्यक्ष आकाश डांगमाळी, सुभाष जंगले, गणेश घुले, बाळकृष्ण पवार, प्रसाद नागणे, नचिकेत मराठे, भागवत सानप, प्रकाश दौंडकर, अजय मचाले, प्रथमेश देवकर, गुप्ता परिवार, संतोष दळवी, संतोष जाधव, प्रसाद जाधव, किरण मुंडे, कालिदास इंगळे, दिवाकर अग्निहोत्री, अब्दुल सत्तार मुजावर, अर्जुन खाचने, देवसिंग परदेशी, मुकेश मेहता, जीवन कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच गणेश वाघ आणि सतीश बोराटे, गोविंद कागणे, सचिन इचके, रवींद्र चव्हाण, जयप्रकाश वाघमारे, संजित परदेशी, महेश ससाणे, महेश टेळे, अमित भुजबळ, रवींद्र गायकवाड, शक्तिसिंग कल्याणी, भगतसिंग कल्याणी, नागेश जगताप, निखिल शिंदे, स्वाती घुमरे, सनी चौधरी, दादासाहेब शिंदे, उद्धव पांचाळ, रुपेश जगताप, रवी जगताप, अनंत रासकर आदींची उपस्थिती विशेष होती. कार्यक्रमात काशीनाथ भुजबळ, अश्विनी कुंभार, अंजली शहा, आशा भूमकर, प्रभावती भूमकर, त्रिशाला वर्मा, संगीता पाटील, बाळासाहेब केमकर, हरिभाऊ सावंत, राकेश भोसले, वर्षा इनामदार, ब्रह्मकुमारी स्मिता दिदी, सरिता दिदी, सागर पुजारी, सरस्वती डांगमाळी, सारिका घोलप तसेच अनेक स्वयंसेवक आणि स्थानिक नागरिकांचं मोलाचं सहकार्य लाभलंय. समर्थ युवा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व वैद्यकीय तपासण्या व्यवस्थितरित्या पार पडल्या. यासाठी प्रशासकीय अधिकारी डॉक्टर घनवट मॅडम, शुभम गाडेकर, दीपक दहीगुडे, स्मिता डांगरे यांचं विशेष सहकार्य मिळाले. Hadapsar परिसरातील नागरिकांना शासनाच्या योजनांचा आणि आरोग्य सेवांचा लाभ दारोदारी पोहोचवण्याच्या उद्दिष्टाने हे उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्याचं मुख्य आयोजक स्मिताताई तुषार गायकवाड यांनी सांगितलंय.
मग ते कुठलंही काम असेल, ड्रेनेजचं असेल किंवा एखादी गरीब महिला असेल, ॲडमिशन असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये रोजगार मेळावा असेल आणि त्यांच्यामुळं आम्हाला काय त्यांना शुभेच्छा देण्याचा एक मौका येतो.
आपण आपले अ, केंद्रीय राज्यमंत्री आपले मुरली अण्णा मोहोळ यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हडपसर परिसरामध्ये चार वेगवेगळ्या ठिकाणी आपण अ, मोफत अ, आरोग्य तपासणी शिबिर आणि मोफत संजय गांधी योजना शिबिर, मोफत आधार कार्ड शिबिर, मोफत अ, आयुष्यमान भारत शिबिर आयोजित केलेले आहे, जेणेकरून सामान्य नागरिकांचा फायदा व्हावा या हिशोबाने, कारण की लोकांना अ, खूप लाईनीत उभं राहावं लागतं, वेळेवर कामं होत नाही, म्हण- म्हणजे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी व्हाव्यात या उद्देशाने मी अ, या शिबिराचं आयोजन केलेले आहे.